सोलापुरात भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याचं फिल्मी स्टाईल अपहरण झाल्याचा प्रकार समोर आलाय. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी अपहरण करून हत्येचा प्रयत्न केल्याची माहितीही समोर आली आहे. शरणू हांडे असं अपहरण झालेल्या गोपीचंद पडळकर समर्थकाचं नाव आहे, तर अमित सुरवसे असं अपहरण करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. संशयित आरोपी हा अमित सुरवसे यांना यापूर्वीही आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर हल्ला केला होता. त्यानंतर शरणू हांडेनं त्याच्या समर्थकांसह दोन हजार एकवीस साली राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाची तोडफोड केली होती. सहा महिन्यांपूर्वी शरणू हांडे यांनी अमित सुरवसे यांनी त्याच्या साथीदारांना मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. सुरवसे हा आमदार रोहित पवार यांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप होतोय. सोलापुरातील एमआयडीसी पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी चारपेक्षा अधिक लोकांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती.
अपहरणकर्ते चार लोक अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम आणि अभिषेक माने अशा चार लोकांना ताब्यात घेतलेले आहेत. आणि जे अपहरण झालेले व्यक्ती जे आहेत शरण शरणू शिवराय हांडे यांना सुखरूप ताब्यात घेतलेले होतं. त्यात त्यांच्यावर काही जखमीही होतं, तेही आम्ही त्यासाठी त्यांना ताबडतोब कालच रात्री डायरेक्ट दवाखान्यात भरती केलेले आहेत. त्यांच्यावर आता उपचार चालू आहे, ते स्टेबल आहे. आणि हे चारही आरोपी आणि जे इतर अनोळखी आरोपी आहेत त्यांच्या विरुद्ध एम I D C police स्टेशनमध्ये खून करण्याच्या उद्देशाने अपहरण करणे आणि बेकायदेशीर मंडळी जमा करून बेकायदेशीर कृत्य करणे आणि सशस्त्र कायदा चार पंचवीस अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत.
Zee twenty-four Taas.